15 जानेवारी 1656, जावळी विजय. पश्चिम घाटाच्या कुशीत कोकण आणि साताऱ्याच्या मधोमध एक दगडी सिंहासन उभं होतं, जावळी. ही फक्त एक जहागिरी नव्हती, ही होती स्वराज्याच्या छातीत रोवलेली विजापूरची तलवार. त्या तलवारीचं नाव होतं चंद्रराव मोरे. महाराजांनी आधी सन्मानाचा हात पुढे केला. राजे न म्हणून, मोर्चेल दूर करून, हात रुमाले बांधून भेटीस या. पण गर्व अंध असतो. चंद्ररावाने स्वराज्यालाच डिवचणारे शब्द पाठवले. त्या क्षणी त्याचा विनाश ठरला. महाराज म्हणाले, जावळी जिंकल्याशिवाय स्वराज्य पुढे जाणार नाही. आणि मग स्वराज्याची तलवार बाहेर आली. कोंढाळकर चतुर्बेटावर चालून गेला. सबनीस जोहोर खोऱ्यावर तुटून पडले. काकडे, जेधे, बांदल जावळीवर झेपावले आणि स्वतः महाराज सिवथर खोऱ्यावर वाघासारखे उतरले. चार दिशांतून स्वराज्याचा वज्रघात झाला. मोऱ्यांचे हनुमंतराव पडले, प्रतापराव विजापूरकडे पळाले. गर्वाची भिंत ढासळू लागली. चंद्रराव आणि मुरारबाजी शेवटपर्यंत झुंजले, पण स्वराज्याच्या आगीत अभिमान वितळलाच. आणि मग 15 जानेवारी 1656, पश्चिम घाटाच्या आकाशात पहिल्यांदा केशरी निशाण फडकलं. त्या एका क्षणाने इतिहास बदलला. कोकण जोडला गेला, रायगडाचा मार्ग उघडला आणि अफजल खानाच्या अंताचा शंखनाद झाला. जावळी पडली, पण स्वराज्य उभं राहिलं. हा फक्त विजय नव्हता, हा होता इतिहासाचा कणा मोडणारा क्षण.